दोन अश्वप्रेमी बालिकांनी अडीचशे किलोमीटर घोडेस्वार करीत चेतक फेस्टिवल गाठले. दोन अश्वप्रेमी बालिका यांनी नाशिक ते सारंगखेडा अडीचशे किलोमीटर घोडेस्वार करीत चेतक फेस्टिवल गाठले. अश्वप्रेमी बालिकांचे कौतुक होत आहे. नाशिक येथील हृदया पृथ्वीराज अंडे वय सोळा व जागृती उदय गांगुर्डे वय तेरा या दोघं अश्वप्रेमी असलेल्या रणरागिणींनी नाशिक ते सारंगखेडा तालुका शहादा घोडेस्वार करून बसून चेतक फेस्टिवलला उपस्थित राहिल्यात. त्यांच्यासोबत हृदयाचे वडील पृथ्वीराज भरत अंडे यांच्यासह प्रशिक्षक ही उपस्थित होते. त्यांचे सारंगखेडा येथे चेतक फेस्टिवलमध्ये वाजत गाजत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले व अडीचशे किलोमीटर प्रवास करीत चेतक फेस्टिवल गाठल्याने त्यांचे अश्वप्रेमींनी कौतुक केले आहे.